राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आपल्या चॅनलवरती आता जवळजवळ 6-7 दिवस झालं काही व्हिडिओ चालला नाही.
घुम घुम घुम. मम्मी, कबूतर आहे का?
तर व्हिडिओ का आला नाही तर कार्यक्रम होतं. 2 दिवस सलग ह्याला गेलो येरमाळा, तुळजापूर, बाळ. पुन्हा नंतर मला कार्यक्रम होता, पुन्हा पूजाचा एक कार्यक्रम होता, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला काही टाइमच भेटला नाही.
आणि माझा फुगा कबूतर झाला.
होय.
आता फुगवल्याला हिवडी हिवडी चिमणी होती. हो का, हिवडी झाली आता फुग.
दादाचा कबुतराचा फुगा आहे ती पांढरा हा.
आणि माग लबर लावला हे बसला.
पूजा काय बोलाय तयारच नाही, तो काय बोलच नाही.
काय नाही, कटाळा काय मला जाऊन जाऊन.
होय, कटाळी. बरं, ते काय तोंड बी सपकले आणि झाले.
आराम नाही हो मला.
होय, बरं बरं, करा आराम.
रविवार सोमवार गेला तुळजापूर येरमाळा करायला, परत कार्यक्रम मंगळवारी झाला, बुधवारी नगर फेरीसाठी, परत गुरुवार काल गेला कामात आणि आज शुक्रवार. नाही, आज गुरुवार असेल. काल बुधवार तर काय आराम भेटला नाही, माणसं आली होती.
आता आराम करा 5 दिवस मग. आहे का नाही?
आरामच करायचा.
जेवण वगैरे आता झाली ते बरं का आमची येदोळा लवकर जेवण झाली. कारण जेवण आज पार्सल होतं आम्हाला, मीटिंग होती आहे का नाही, मच्छी पार्टीची मीटिंग होती आम्हाला. तर मग जेवण वगैरे झाली आणि आता निघणार आहे कार्यक्रमाला. उद्याचा कार्यक्रम आहे बावड्यामध्ये.
घुम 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 घुम.
पूजा काही येणार नाही उद्याच्याला, मीच जाणार आहे. दर्शू ये.
माझा फुगा कुठं?
दर्शू, तुझा फुगा कसला आहे दाखव बरं.
त्याचा फुगा शेंगाचा आकारचा आहे.
दर्शूचा फुगा बघा कसला आहे.
माझा हे असला.
हा.
<laughs> अरे फुगून दाखव.
फुगून दाखव, फुगून.
दर्शनचा नारळ आणि पपई होतोय फुगा आणि माझी कबूतर आणि मोठा चिमणा.
चिमणी.
काय गरुड होतोय, ही गरुड आहे गरुड.
होय.
छी.
बघू.
हा हो का, थांबा.
मग
डुम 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 डुम.
आता लगेच फुगला ना दावायचा म्हणल्यावर, नाही तर फुगत नसतो फुगा. बघू बघू.
यश, कोणी आणले ते फुगा?
हा? रात्री आम्ही आणले.
पप्पानी.
बघू काय झालंय. नारळ, ही फुगा आहे दर्शाचा नारळाचा. हा, नारळासारखा सेम फुगा आहे. उडाला काय रे?
हा का, हा का, माझा गरुड आहे. हो का, ह्याच्यात चोचत नको बघा की केवढं निळ झालंय आणि ही चोच दाबली की.
चोच आहे ते. सारखं फुगा बी खेळायचं नसते तर बरं का, गाल फुगे उठते त्या काय.
माहिती मला.
हा.
मला.
आता फुटले की आणायचं नाही तर पुन्हा काय.
का?
हा, मी नाही उद्या घरी, पुन्हा फुग्याचं ह्याचं नाव काढायचं नाही हो. आम्ही काय ए,
हा का, बघा की हे माझी चिमणी खरंच उडते. हो का, बघा.
हा.
हो का, ही तर
दर्शनच्या पॅन्टीत एक होता फुगा.
हा.
हो का, बघायची का?
हा.
हो का?
हा.
हो हो का, हो का, हो का?
और खरंच की दादा म्हणले चिमणी दादा.
पुढची नाही तर बघ माझा मार खाल्ला.
बरं, मग पूजा, काय चाललंय, काय नाही तुझं?
चुंबलू.
काय नाही मग, बसले.
हा.
निवांत बसले.
होय, बरं, काम वगैरे झाली का तुझी सगळी?
दुपारी चालेल.
होय, चालतंय. चला मग मंडळी, आता निघणार आहे आम्ही, कार्यक्रमाला जाणार आहे मी. पूजाच काय आज घरीच आहे, निघायचंय, पोरं येते ते गणू लखन येणार आहे, त्याच्यामुळं थांबलोय. बघूया मग. व्हिडिओ करायला उशीर झाला त्याबद्दल
माफी.
क्षमस्व. आणि इथनं पुढं कंटिन्यू व्हिडिओ करत जाईन.
कार्यक्रमाला गेले तरी.
करत जाईन. हां, 6 दिवस झाला गॅप पडलाय.
कुठं गेल्यावर बी आपण तर डबलच करतो.
मला कमेंट आले, दादा व्हिडिओ का बंद केला तर
म्हणून माघारी चालू करायला लागलो.
आम्हाला हो, म्हणून फिरशे चालू केलं. काम जरी असलं तरी ते कामात व्हिडिओ करणं गरजेचं आहे. बरोबर आहे का ना दादा?
हा.
तुम्ही करत जावा की मी नसल्यावर घरी.
मला करायचं, माझ्याकडे काय मोबाईल आहे? नाहीतर मोबाईल घरीच ठेवून द्या जावा.
दर्शनकडे आहे की मोबाईल?
नाही नाही.
मम्मीचा होय. बरं बरं, चालतंय. चला मग, फॅमिलीला आपल्या बाय करा. दर्शूल.
कबूतर उडायला लागला.
बाय. Bye bye.
Bye bye. माझी चिमणी बी बाय बाय करते.
चला तर घरपरपंच या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि
उद्या बी एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आमचा व्हिडिओ जर आवडला तर धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.
Bye bye.